लावली कोणती किंमत? सुख देताना कोणती किंमत लावली? काय नियम आहे, अटी आहे? जीवनातल्या सामान्य व्यवहाराचं गणित देवाच्या गणिताबरोबर जुळवता येत नाही. त्याला फक्त देणं माहिती, तुम्हाला मला घेणं माहिती. आपण व्यवहार सुद्धा करायचा झाला आदान प्रदान त्याचा तर फायद्याचाच करतो. महिलांना विचारा तुम्ही, काही खरेदी करायचं असल्यावर बाया काहो केवढ्याची छत्री? शंभर. हा शंभरले असते का? बरोबर लावा. तो म्हणे मावशी किती देता तुम्ही? पन्नासले द्या. तो म्हणे निम्म्यात. अरे बरोबर मागा जरा, नव्वद द्या. ते बाई म्हणे चाळीसले द्या. तो म्हणे कमाल झाली मावशी तुमची, मी दहा उतरून आलो तू बी दहा उतरून आली बाबा, तुला न्यायची असली तर ने बरोबर, तू अंगणगावची आहे का? म्हणे हो. हा घे ऐंशी दे. ते म्हणे तीसले द्या ना. तो म्हणे मावशी तू वारकऱ्याच्या घरची बाई दिसत, सत्तरला नाही. ती बाई म्हणे वीसला द्या. मग म्हणे फुकटच ने ना. मग म्हणे दोन द्या ना, दोन दोन. व्यवहार करायला तुमचा हात धरू शकत नाही कोणी. नशीब अजून तारखा घ्यायला बायांचे फोन येत नाही, नाही तर गाड्या विकून होत्या. अजून तरी माणसांचे फोन नाही. आपला व्यवहार आहे पण स्वार्थी, देवाचा व्यवहार आहे. उभारोनी बाई या या, मी तुमचं दुःख मिटवायला इथे उभा आहे. उभारोनी बाई पालवितो. इथं कितीतरी घटना आहे ना. त्या डॉक्टर नीतू मांडकेंचं चरित्र, ते देव मानत नव्हते, घराघरात गावागावात गेले नीतू मांडके. कशामुळं? त्यांना अनुभूती आली. देव मानत नव्हते. हृदयाची सर्जरी करणारा एक नंबरचा डॉक्टर नीतू मांडके, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं ऑपरेशन त्याच माणसाने केलेलं. प्रचंड बुद्धिवान, पण देव मानत नव्हते. एकदा त्यांना पुरस्कार घोषित झाला. दुपारी चार वाजेची वेळ पुरस्काराची होती. घरून पुरस्काराला निघाले. त्यावेळेलाच काळोख होता, अंधार होता, पाऊस होता. पण प्रवासाला लागले तेव्हा धो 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 पाऊस चालू झाला. जणू जण प्रलय काळाचे सावर्तक नावाचे मेघ वर्षाव करते की काय, इतका मरणाचा पाऊस, वारा सोसाट्याचा. आणि त्या प्रवासामध्ये त्या वाऱ्यामध्ये अनेक झाडं पडलेली, ट्रॅफिक जाम आहे, गाड्या थांबलेल्या आहेत. ड्रायव्हरने सांगितलं, साहेब गाडी काही पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही एखाद्या मोटरसायकलवरती बसा आणि त्या सभागृहात पोहोचा, मी तुम्हाला पोहोचू शकत नाही. प्रसिद्ध माणूस हो, जगप्रसिद्ध डॉक्टर. खिशात मोबाईल, डायरी, पेन सगळं गाडीत ठेवलं, खाली उतरले. कोणी मला ओळखीचं भेटतंय का म्हणून एका मोटरसायकलवाल्याकडे पाहिलं. त्यांनी ओळखलं, आप नीतू मांडके जी जी आपने मुझे पहचाना, आप मेरे पिताजी का आपने ऑपरेशन किया है, क्या हेल्प करू? सांगितलं मला सभागृहापर्यंत सोडा. बसवलं गाडीवर. मधल्या गल्लीतून बोळातून गाडी वळवली. पाऊस चालूच होता, वेग पावसाचा प्रचंड. तिथं फोर व्हीलर चालत नाही, तिथं मोटरसायकल कशी चालेल? खूप वेळ प्रयत्न केला, हळूहळू हळूहळू, पण चार वाजेची वेळ संपत चाललेली होती. सांगितलं जीव धोक्यात घालून पुरस्काराला जाणं हे काही उचित नाही. जान आहे तो जान आहे, असे हजार पुरस्कार संपादित करून आपण आपण वाचलो तर. सांगितलं त्या दारापुढं गाडी लावा. एका दारापुढं गाडी लावली आणि दार वाजवलं.
दार उघडायला सामान्य चाळीशीची एक महिला दार उघडते, दोघांना मध्ये घेते, दार बंद करते, बसायला आसन देते. ती बाई पुढे त्या डॉक्टरांना म्हणते, साहेब तुम्ही कोण आहे मला माहिती नाही, कारण परिचयच नाही. तुम्ही माझ्या घरात फक्त पावसाच्या भीतीनं आला एवढंच मला माहिती आहे. साहेब असं वाटतं तुम्हाला लगेच चहा बनवून द्यावा आणि तुमची थंडी हरवावी, पण माझ्या गणपती बाप्पाच्या आरतीची वेळ झालेली. मी रोज गणेशजीची आरती करते, माझ्या हातात आरतीचं ताट आहे, माझी आरती होईपर्यंत तुम्हाला वेळ काढावी लागेल, बसावं लागेल. मी आरती झाली की तुम्हाला चहा करून देते. देव न मानणारा माणूस त्या बाईच्या आरतीच्या गप्पा ऐकत होता. ऐकावंच लागले, तिच्या घरात थांबायचं होतं. तिची आरती सुरू झाली. येवलेकर ऐका आश्चर्य, आरती सुरू झाली, आरतीचं एक चरण झालं, त्या बाईचं तान्ह पोरग, छोटस बाळ, पाच सात महिन्याचं, दहा महिन्याचं, ते पाळण्यात झोपलेलं होतं आणि ते रडायला लागलं. आकांत करत होतो रडताना. तो त्या बाळाचा आवाज ऐकून कासावीस झाले डॉक्टर आणि चालू आरती थांबवली. हो बाई थांबा, ते काय आरती ओळख बसल्या गणपती बाप्पाची, त्या पोराला घ्या. अरे तुमची इतकी निर्दयी माय पाहिली नाही मी, त्या लेकराला गरज आहे तुमची त्या गणपती बाप्पापेक्षा, घ्या पोराला. बंद पडलेली आरती त्या बाईनं आरतीचं ताट खाली ठेवलं, म्हटली साहेब तुम्ही कोण आहे मला माहिती नाही, पण मी त्या पोराची माय आहे, त्याला कोणत्या वेळेला काय लागतं हे तुमच्यापेक्षा जास्त कळतं मला. पण तुम्ही आरती थांबवलीच ना, बंद केलीच ना. ऐका, माझं वय चाळीस वर्षाचं आहे, विसाव्या वर्षात लग्न केलं माझ्या बापानं, पण मला मुलबाळ होत नव्हतं. मी प्रार्थना केली गणपती बाप्पाला, देवा या पुरुष जातीचा काही नाही पण महिलांचा त्रास होतोय रे, ना हळदी कुंकवाला ना बारशाला, कोणी कोण्या समारंभाला बोलवत नाही रे, मला बाळ होत नाही, तर देवा स्त्री म्हणून जन्माला आली असेल तर एकदा आई बनण्याचं सौभाग्य माझ्या पदरात घाल, माझी कूस पवित्र कर, मला आई हा शब्द ऐकू दे. त्यानं माझी प्रार्थना ऐकली आणि विवाहोत्तर कालावधीत वीस वर्षानं मी आई झाले. पण साहेब हे जे जन्माला आलेलं तुम्हाला दया येत असलेलं केविलवानं छोटस गोंडस बाळक रडतानाचा तुम्हाला त्रास होतोय ना, हे असं तासन तास रडत राहतं, त्याला हृदयाचा आजार आहे, छातीला होल आहे त्याच्या. मग काय आता डॉक्टरांना दाखवा ते पोरग, उपचार करा त्याचा. साहेब चार डॉक्टरांकडे नेलं ते बालक, चार चारही डॉक्टर म्हटले त्याचं ऑपरेशन करावं लागेल. आम्ही म्हटलं करा, पण त्या चारही डॉक्टरांचं एकच उत्तर होतं साहेब, ते म्हटले बाई आम्ही जर तुमच्या पोराचं ऑपरेशन केलं तर हे दहा महिन्याचं बाळ आहे, आमच्या हातून केलेल्या ऑपरेशनात तुमचं पोरग मरू शकते, हे नाजूक आहे. पण तुम्हाला जर या बालकाचं ऑपरेशन करायचं असेल तर तुम्ही नीतू मांडके नावाच्या डॉक्टरकडे घेऊन जा, त्यानं तुमच्या बाळाचं ऑपरेशन केलं तर तुमचं पोरग शंभर टक्के जीवन जगेल आणि कानानं आई हा शब्द तुम्हाला ऐकायला मिळेल. साहेब देवाला एकच मागता येतो, नीतू मांडके कुठे तेवढा मला दाखव, मला विश्वास आहे साहेब माझ्या परमात्म्यावर, एक दिवस त्याची सुद्धा मला भेट होईल. देव न मानणारा माणूस घामानं भर पावसात लटपट झाला आणि हात जोडले आणि त्या बाईला म्हटला, ताई अगोदर तुमच्या पोराचं ऑपरेशन आणि नंतर पुरस्कार. तुम्हाला आश्चर्य सांगतो येवलेकर, ज्या पोराचं ऑपरेशन केलं ते पोरग पुण्यात जिवंत आहे, पण ज्यांनी हजारो लोक हार्ट अटॅक पासून वाचवली, हजारो मुलं हृदयाच्या आजारापासून वाचवले, ते डॉक्टर नीतू मांडके मात्र हृदयाच्या आजारानं गेले. शेवटी हार्ट अटॅकनं त्यांना मरावं लागलं. नऊ महिन्यानंतर पोरग जन्माला येईल हे सांगता येतं विज्ञानाला, पण नऊ मिनिटांनंतर येणाऱ्या मरणाचा खुलासा जगातल्या कोण्याच विज्ञानानं केलेला नाही. याला जगन्नियंता लागतो, परमात्मा लागतो. म्हणून इकडं तिकडं आपल्या दुःख मिटवण्याच्या बाजारात फिरल्यापेक्षा एकमेव दारात जा. कसं जा? जाणती या उनी नेन त्याची उडी, आलिंगी आवडी करून या नेमत होऊन जा. नेमत होऊन गेलो तर शीन घेऊन या, प्रेम देतो साठी न विचारी तुटी लाभ काही, उदाराचा राणा पंढरी साई, उभारो निभाई पालवितो. संतांनी सांगितलं तुम्ही त्याच्याकडंच जा. त्याच्याकडे गेलो तर आम सुद्धा सांगितला, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. एक ताली सब एक साथ. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान कोटी तुमचे, वर्तमान कोटी, वर्तमान कोटे दादा, वर्तमान कोटे, नक्की घेणं बोलू आम्ही वर्तमान कोटे, नक्की घेणं बोलू आम्ही वर्तमान कोटे.
वर्तमान खोटे झालं, वर्तमान खोटे झालं. बोलावी वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. अवघा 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 दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, दांगड दिगागे. नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे. घेतला तुम्ही घेतला ना टिपऱ्या गाईवर. तुम्ही घेतला ना टिपऱ्या गाईवर. करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ दान मागाय दान मागाय. दाताचा दातवर घ्या ग कुणी सूर्या मनी घ्या. दाताचा दातवर घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळा. दाताचा दातवर घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळा. दाताचा दातवर घ्या ग कुणी ए कुंकू कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा. आम वाग्या सोहम वाग्या, आम वाग्या सोहम वाग्या, प्रेम मंगळावारी सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. हे माझ्या मल्हारीची वाणी, माझ्या मल्हारीची वाणी, मल्हारीची वाणी.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका. डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका. तुम्ही डुगू डुगू ऐका. तुम्ही डुगू डुगू ऐका. हात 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 सब एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी. वा दीपक महाराज, धन्यवाद. वा, तुम्ही सगळे म्हणून मला ते सुचत ख्यात किती त्याची आवाज. निळोबा महाराजांच्या आवाजात भगवंताने विशेष दान देऊन टाकले, वेगळा आवाज. असा असतो. परमेश्वराची कृपा आहे, आनंद आहे. अधिक वेळ आपला घेत नाही, अगदी एक दोन मिनिटांमध्ये सेवेला आवरतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हटले हे सगळं ऐका, सिरियस होऊ नका. इथं किती ताण घ्या कोणाचा, शंभर पैकी शंभर गुण कोणी देत नाही. काय लोड घेता? जगात नीट वागायचे जगात, अरे तिकडे जा ना. जगात नीट वागता वागता आयुष्य संपल्यावर तिथं काय उतारा देशील, देवाला काय दाखवशील? तुला अपेक्षा नाही का याच्या पुढचा प्रवास सुखाचा झाला पाहिजे की याच्या पुढचा प्रवासच मान्य नाही तुला? जर मान्य नसेल तर मांडी घालायची नाही कीर्तनात, निघून जायची इथून. इथं ज्याला या वाटतं त्याला तुकोबारायांच्या वाणीवर विश्वास ठेवला पाहिजे, ज्ञानोबारायांच्या वाणीवर विश्वास ठेवला पाहिजे. इथं हवलाही तेच फळ आहे आणि बसणाऱ्याला सुद्धा तेच फळ आहे. तिथं चांगुलपणा मिळलं काही माझ्या बापदादाची जागीरदारी थोडीच आहे, मक्तेदारी थोडीच आहे. जगात कुठेही मक्तेदारी गाजवता येते, देवाच्या चरणाजवळ गाजवता येत नाही. त्यांना आपल्यावर कृपा करावी अशी इच्छा असेल तर त्याच्याकरता सेवा करावीच लागते, त्याचं भजन करावंच लागतं. जेव्हा ते भजन घडतं, जगद्गुरु तुकोबाराय म्हटले आम्ही गेलो, आमच्यासारख्या अनाथाला दुबळ्याला भगवंतानी सांभाळलं. विठोबावर मी भजन करू आणि महाराज भैरवी म्हणतील विठोबा रखुमाई, जय जय विठोबा. बोला बोला बोला, सगळे म्हणा विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्रीमन आदिशक्ती माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज. बोला.
दुबडी.
आमासी तो पाळी पांडुरंग, आमासी तो पाळी पांडुरंग, उदारांचा राणा पंढरीचा, उदारांचा राणा पंढरीचा.
आमासी तो पाळिया पांडुरंग, आमासी तो पाळी पांडुरंग, उदाराचा राणा पंढरी, उदाराचा राणा पंढरी.
उभारुनी माझे पालवी तो पालवी तो
उभारुनी बाये पाल पालवी तो. आ
तुका म्हणे असो अनाथ दुबळी आम्हासी तो पाळी पांडुरंग उदाराचा राणा पंढरी साई उभारुणी बाई पालवितो. वैकुंठवासी हरिभाऊ बारकवाडशरे यांचं द्वितीय पुण्यस्मरण आणि आईचा आजचा हा ग्रंथतुलेचा कार्यक्रम या परिवाराने आयोजित केला. त्या परिवारातले सन्माननीय सर्व सदस्य आदरणीय विठ्ठलराव, ज्ञानेश्वर भाऊ, सोपानराव, नारायण बाबा आदी करून संपूर्ण आठशेरी परिवार आज भजन साथीला उपस्थित श्रद्धेय निळोबा महाराज, गोकुळ महाराज, सोपान महाराज, दीपक महाराज, कचूर महाराज, सदगीर बाबा, गोरख महाराज आणि हे सगळं ज्यांनी जोडून आणलं ते आमच्या सगळ्यांचं जिव्हाळ्याचं स्थान आदरणीय आमचे पिनू त्यांना सुद्धा मनापासून वंदन करतो. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली सगळी मान्यवर, इथं समाजकारणातली सगळीच मंडळी. मला कीर्तनाची वेळच अकरा ते एक दिलेली होती, त्यामुळं थोडंसं आपण कीर्तन उशिरा चालू केलं आणि उशिरा संपलो, पण तरी तुमच्या वेळेत कीर्तन उरकलेलं आहे. अगदी त्यांनी आज हॉस्पिटलचा शुभारंभही केला. आदरणीय आमचे नितीन दादा सेंगर आहेत, म्हणजे इथं सागर दादा पोलीसमध्ये येवल्याला आहे, त्या बनकर, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि संकल्पित वेळेत आवरलेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबा यांच्या चरणी सुपूर्द करतो. दोन मिनिट सगळ्यांनी म्हणा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान. बोला बोला बोला.
ज्ञानेश्वर माऊली.
कृपया कृपया दोन मिनिटासाठी कोणी उठू नका, उठू नका कोणी. आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवलाय, आमचे सर्वांचे आणि आपल्या सर्वांचे आवडते लाडके पितृतुल्य असणारे वैकुंठवासी हरिभाऊजी बापू पाटील आठशेरे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ. खाली बसा, खाली बसा, माझी श्रद्धा खाली बसा. आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार आम्हाला पितृतुल्य असणारे श्री मारुतरावजी पवार साहेब हे दोन शब्द श्रद्धांजली बरोबर बोलतील. त्यानंतर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महाराज लोखंडे गुरुजींचं श्रद्धास्थान अंबादास पाटील बनकर उर्फ अण्णा हे दोन शब्द श्रद्धांजली बरोबर बोलतील. त्यानंतर मंत्री भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक लोखंडे साहेब हे दोन शब्द बोलतील.